नमस्कार लोकसंदेश न्यूज मध्ये आपले स्वागत मी स्मिता यादव पाहूयात काही विशेष घडामोडी कडाक्याची थंडी आहे जे ससून रुग्णालयामध्ये उपचार घेण्यासाठी येतात त्यांचे कुटुंबीय त्यांना अशा रुग्णांना घेऊन जात नाही त्यांची व्यवस्था केली जाते परंतु अशाशा हालाकीचं जीवन जगत आहे पोऱ्यावरच त्यांना राहावं लागत आहे जो दादासाहेब गायकवाड म्हणून चालतो तो म्हणतो धर्मादाय कुठली माहिती माहिती आपण एवढ्या कडाक्याची थंडी आणि एवढ्या वयामध्ये त्यांना बाहेर ठेवणं मला वाटतं हे अतिशय म्हणजे चुकीचंच आहे निश्चित मी त्याची खबरदारी घेतो त्यांची काय व्यवस्था करता येईल त्या संदर्भातल्या अधिकाऱ्यांना मुंबईमध्ये मनसे आणि ठाकरेंची सध्या का शिकल्याने पाहिल्यानंतर प्रशासन कुठे कमी करतोय का खुलासा करण्यामध्ये आणि या सगळ्यामध्ये प्रतिक्रिया देण्यासाठी कारण लोक आंदोलन करतात रस्त्यावर उतरतात आणि त्यानंतर प्रशासनाचे खुलासे आपल्याला इथे यावं लागतं वारंवार नाही मला येणार आमचं कामच आहे मी तर कुंभमेळा मंत्री पण आमच्या अधिकारी बाबतीमध्ये सतर्क आहे त्यामुळे फक्त सजेशन ऑब्जेक्शन मागवलेले आहेत हे तर करावं लागेल ना जे निसर्गप्रेमी आहेत झाडप्रेमी आहेत त्यांच्याबद्दल मला काहीच म्हणणं नाही त्यांची भूमिका अतिशय योग्य आहे ते चुकीची भूमिका घेतात आहेत भूमिका असं अजिबात नाहीये पण या ठिकाणी कुंभमेळा करणं ही अपरिहार्यता आहे आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही एक झाड गेलो दहा झाडं लावणार आहोत इथे जास्तीत जास्त झाड रिप्लांट करणार आहोत ती जे सगळे शंभर टक्के जागते असं म्हणणार नाही पण आमचा प्रयत्न तो आम राहणार आहे पण रह। त्यानंतर आम्ही ही सगळी भर निश्चित नाशिक शहरामध्येच काशीचा डोंगर पण आहे पेट असत आहे त्या ठिकाणी झाड लावून याच्या एकाला एक झाड गेलं तर मी दहा झाड निश्चित त्या ठिकाणी लावणार आणि जगवणार आहोत आम्ही छानकडे केली ऑपरेशन राबवलं जात आहे अशी त्यांची तक्रार होती त्या संदर्भामध्ये अमित शहानी पण त्यांना सांगितलंय की माझं लक्ष आहे महाराष्ट्रावर या सगळ्या घडामोडीमध्ये आता अमित भाईंनी बघितल्यावर मी काय बोलायचं त्यांचं लक्ष आहे म्हटल्यावर मी काय बोलू कसं दबावमध्ये मला आता आपण दाखवतोय काल मला वाटतं शिंदेसाहेब त्या ठिकाणी दिल्लीला गेले ते अमित भाईची भेट आपण त्या ठिकाणी दाखवलेली आहे मोठा वरिष्ठ पातळीवरचा विषय आहे म्हणून त्या संदर्भामध्ये शिंदेसाहेब अमित भाईंना भेटलेले आहेत कालही देवेंद्रजी त्यांची शिवायची चर्चा या संदर्भावर झालेली आहे मग आता ते फार प्राणापणे कशी नाहीये काय असेल म्हटलं तर वरिष्ठ पातळीवर चर्चा झाली पण देवेंद्रजी एकदा जी बसून निश्चित त्या ठिकाणी मार्ग निघेल आमच्यामध्ये अतिशय कॉर्डिनेशन आहे काही झालं असेल आपण कोणाला इकडे घेतलं तिकडे प्रवास झालं असेल पण फार अशी काही आमच्यामध्ये मध्ये टोकाची भूमिका नाही जाधव झाडं तोडायला विरोध होतो का आता आपण प्रत्यक्ष पाहणी केली काय निदर्शक नाही वृक्षप्रेमी आहेत नाशिकमध्ये निश्चित झाडाचं संवर्धन झालं पाहिजे सगळ्यात समतोल लक्षात कुठे जुमत नाही त्यांची भूमिका अतिशय योग्य आहे पण आपल्याला माहिती आहे बारा वर्षानंतर आपल्याकडे कुंभ येतो त्याला देशामध्ये तर संपूर्ण जगाचं लक्ष हे या कुंभमेळ्याकडे आहे प्रयागराजला जी गर्दी झाली त्या धर्तीवर आपण बघितलं गेल्या वेळेपेक्षा तिप्पट चौपट गर्दी ज्या वेळेला कुंभमेळ्यामध्ये होणार आहे म्हणून इथे ही जी जागा आहे पंचोटीमधली इथे साधुग्राम आहे ते साधूंचा सगळा निवास असतो गेल्या अनेक वर्षापासून शेकडो वर्षापासून ही परंपरा इथली आहे की जागा साधुग्रामसाठीच राखीव ठेवण्यात आलेली आहे आणि म्हणून चोपन्न एकर जागेवर झाडं असतात लावली जातात अजून या ठिकाणी कुंभ झाल्यानंतर आणि दरवर्षी इथे कुंभ त्या निमित्ताने जे साधू येतात त्याच्या निवासस्थानं असतात तिथे टेंट असतात शेड केले जातात म्हणून याही वर्षी आता दीड वर्ष कुंभ राहिलेला आहे आणि म्हणून गर्दी बघता येणारे सगळे साधू आहेत भाविक आहेत संख्या मोठी राहणार आहे आणि म्हणून त्यांची व्यवस्था ही करावी लागेल या ठिकाणी काही दहा बारा वर्षामध्ये आठ दहा वर्षामध्ये झाडं उरली आहेत काही इथे प्लांटेशन झालेलं आहे मला वाटतं की आता छोटी झाडं आहेत जी दहा वर्षाच्या आतली आहेत ती नंतर लावली गेलेली आहेत ते काढावी लागतील त्याच्यामध्ये बाबूलची झाडं आहेत अजून दुसरे काशीदची झाडं आहेत काही रेंट्री आहेत ते सुद्धा या ठिकाणी आहेत मला वाटतं ते काढल्याशिवाय इथे साधूनची व्यवस्था मोठ्याची व्यवस्था होऊ शकणार नाही आणि हे कर्ड वापर आहे म्हणून काही जी झाडं आहेत दहा वर्षाच्या आतली आहेत काही जी फॉरेन प्रगतीची आहेत ती आपल्याला काढावी लागतील आणि ती काढण्यासंदर्भामध्ये आता कामही सुरू झालेलं आहे प्राधिकरण जे आहे त्याच्यामध्ये त्या ठिकाणी कशा पद्धतीने आम्ही प्रस्ताव दिलेला आहे महापालिकेकडून आणि तिची बैठक होईल तिचं सजेशन ऑब्जेक्शन मी मागवलेलं आहे ते सगळं ऐकून जे आवश्यक आहेत जी काढावी लागतील ती झाडं मी काढू पण ही झाडं काढत असताना ज्या झाडांना वाचवता येईल पुन्हा त्यांना दुसरीकडे लावता येईल अशा पद्धतीने सुद्धा आमच्याकडे कमी युद्धाखलेली आहे ते सुद्धा आम्ही त्या ठिकाणी करू पण एक झाडं जर गेलं तर दहा झाडं त्या बदल्यामध्ये सगळी मोठी झाडं अशी नाही की छोटी झाडं लावली पुढच्या वर्षी अलीकडे गेली तसं होणार नाही एका झाडाच्या बदल्यामध्ये दहा झाडं तिथे फाशी च डोंगर आहे इथे अजून पेट रोडला जागा आहे आमच्याकडे मोठी मोठ्या जागामध्ये हजारो जण आम्ही लावू शकतो त्याची सुद्धा जबाबदारी आम्ही घेतलेली आहे आमच्या मनपानी घेतलेली आहे आणि म्हणून मला असं वाटतं की या संदर्भामध्ये सगळ्यांचं ऐकून आम्ही पुढची कारवाई या ठिकाणी करू पण कुठेही निसर्गाचा राहस होईल कुणालाही निसर्गप्रेमींना फार वाईट वाटेल असं या ठिकाणी आम्ही करणार नाही पण निमित्ताने हे साधुगांची जागा आहे जे साधूंची व्यवस्था आपल्याला करावीच लागेल दुसरा आणि ही जागा साधुग्रामसाठी रिझर्व्ह खर तर अशा पद्धतीने आहे एकोणीसशे नव्याण्णव पासून आज महापालिकेने त्या ठिकाणी रंग काम सुद्धा केलेलं नाहीये एकूणच अतिशय महत्वाचा असलेला हा शिवकालीन ठेवा एका बाजूला दुरकाप करतो त्याला वाढवी सुद्धा लागते शासन म्हणून आपली काय या सगळ्या संदर्भाने भूमिका असेल तर मला वाटतं जे शिवकालीन स्ट्रक्चर आहे जुने काय गड किल्ले आहेत त्याचं संवर्धन करण्याची शासनाची भूमिका आहे त्यासाठी कधी नव्हता एवढा निधी आम्ही त्या सगळ्या ठिकाणी येतो आपण सांगितल्या बाबतीत मला माहिती नाही पण निश्चित असं जर कुठे काही असेल तर मला वाटतं शासन अतिशय गांभीर्याची दखल घेईल